कहाणी ज्येष्ठा गौरीची आटपाट नगर होतं तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता पुढे एके दिवशी काय झालं भाद्रपद महिना आला घरोघर गर, लोकांनी गौरी आणल्या रस्तो रस्ती दृष्टीस पडू लागल्या घंटा वाजू लागल्या हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं मुलं घरी आली आईला सांगितलं आई आई आपल्या घरी गौरी आण आई म्हणाली बाळांनो गौर आणून काय करू तिची पूजापत्री केली पाहिजे घावन घाटल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही तुम्ही बापाजवळ जा बाजारातलं सामान आणायला सांगा सामान आणलं म्हणजे गौर आणन मुलं तिथून उठली बापाकडे आली बाबा बाबा बाजारात जा घावण घाटल्याचं सामान आणा म्हणजे आई गौर आण बापानं घरात चौकशी केली मुलांचा नाद ऐकला मनात फार दुःखी झाला सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही गरीबापुढं उपाय नाही मागायला जावं तर मिळत नाही मरण म्हणून उठला देवाचा धावा केला तळ्याच्या पाळी गेला जीव देवा म्हणून निश्चय केला अर्ध्या वाटेवर गेला इतक्या संध्याकाळ झाली जवळच एक म्हातारी सवाशीन भेटली त्याची चाहूल ऐकली कोण म्हणून विचारलं ब्राह्मणानं हकीकत सांगितली म्हातारीने त्याचं समाधान केलं बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं बायकोनं दिवा लावला चौकशी केली पाहुण्याबाई कोण आणल्या म्हणून विचारलं नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं बायको घरात गेली आणि अंबिला करता कन्या पाहू लागली तो मडकं आपलं कन्यानी भरलेलं दृष्टीस पडलं तिला मोठं नवल वाटलं ती गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली त्याला मोठा आनंद झाला पुढं पुष्कळ पेज केली सगळ्यांनी पोटभर खाल्ली सगळीजण आनंदानं निजली सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली मुला मुला मला नाव घालायला सांग म्हणून म्हणाली पावन घाटलं देवाला कर नाही काही म्हणू नको रडगानं काही गाऊ नको ब्राह्मण तसाच उठला घरात गेला बायकोला हाक मारली अगं अगं ऐकलंच का आजीबाईला न्हाऊ घाल असं सांगितलं आपण उठून भिक्षेला गेला भिक्षा पुष्कळ मिळाली सपाटून गुळ मिळाला मग सगळं सामान आणलं ब्राह्मणाला आनंद झाला बायकोनं सर्व स्वयंपाक केला मुलं बाळंसुद्धा सुद्धा पोटभर जेवली म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं ब्राह्मण म्हणाला आजी आजी दूध कोठून आणू तशी म्हातारी म्हणाली तू काही काळजी करू नको आता ऊट आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंट पूर तितक्यांना दावी बांध संध्याकाळी गोरज मुहूर्तावर म्हशींची नावे घेऊन हाका मार म्हणजे त्या येतील तुझा गोटा भरेल त्यांचं दूध काढ ब्राह्मणानं तसं केलं गाई म्हशींना हाका मारल्या त्या धावत आल्या ब्राह्मणाचा गोटा गाई मशीननी भरून गेला ब्राह्मणाने त्याचं दूध काढलं दुसऱ्या दिवशी खीर केली संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली मुला मुला मला आता पोस्ती कर ब्राह्मण म्हणू लागला आजी आजी तुमच्या कृपेनं मला आता सगळं प्राप्त झालं आता तुम्हाला पोस्ती कशी करू तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसं होईल म्हातारी म्हणाली तू काही घाबरू नको माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही गोर म्हणतात ती मीच मला आज पोस्ती कर ब्राह्मण म्हणाला हे दिलेलं असंच वाढव असा काही उपाय सांग गौरीनं सांगितलं तुला येताना वाळू देईल ती साऱ्या घरभर टाक हांड्यावर टाक मडक्यावर टाक पेटीत टाक गोठ्यामध्ये टाक कधी कमी होणार नाही ब्राह्मणानं बरं म्हटलं तिची पूजा केली गौर आपली प्रसन्न झाली तिनं आपलं व्रत सांगितलं भाद्रपद महिन्यात तळ्याच्या पाळी जावं दोन खडे घरी आणावे स्वच्छ पाण्याने धुवावे ज्येष्ठा गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी त्यांची पूजा करावी दुसरे दिवशी गोड दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा सवाशणीची ओटी भरावी जेऊ घालावं संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल सतत संपत्ती मिळेल ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवाच्या दारी गाईच्या गोटी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण